नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील विटा तालुक्यातील पारे या गावचे श्री महालक्ष्मी पोतराज पार्टी पारे, उत्तम जयसिंग साठे व जितेंद्र गुलाब साठे हे पारंपरिक पोतराज आहेत. ही त्यांच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे. आताच्या काळात पोतराज, बहुरूपी, वासुदेव, आराधी अशा अनेक प्रकारचे कलाकारांचे अस्तित्व कमी होत चालले आहे. तरी शासनाने यांना मानधन देऊन त्यांची कला जोपासण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नाहीतर काही दिवसांनी ह्या कला लुप्त होत जातील. आपल्या पुढच्या पिढीला हे फक्त पुस्तकातच वाचायला मिळतील. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव जितेंद्र साठे, पोतराज पारे. आम्ही पारंपरिक पद्धतीचा हा पोतराजाचा कार्यक्रम करतो. आमचं महालक्ष्मी देवीचं श्री महालक्ष्मी पोतराज पार्टी पारे या ठिकाणी आमचा मुक्कामी असून आमचा पोतराज पार्टीचा कार्यक्रम असतोय.
उत्तम जयसिंग साठे, मुक्काम पोस्ट पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आम्ही पारे पारे जुन्या पद्धतीचे गाणे गात असतो, नवीन पद्धतीचे गाणे गातो. गावगावी आमचे काम जे पोतरा काम आम्ही करत असतो.
ठीक आहे. गीत गाऊन गावता का?
आणि दाखवणार की.
मग आता गा बरं.
जन्म दिलेल्या दोघाईला जर तरी मेघावेला व मेघाबाई मेला. जन्म दिलेल्या दोघावेला माया जर तरी मेघावेला ग मेघाबाई वेला. गुरुवार बाई गेला मोर शुक्रवार आला. गुरुवार बाई गेला मोर शुक्रवार आला. आई माझी तुला कशमी हदी कुपाचा मान तुला ग मान बाई तुला. आई माझी तुला आई थोडी पाताळ पेराव्याला ग पेराव्याला.
आखाड या महिन्यात गाडा कुणाचा पळ येतो. आखाड या महिन्यात गाडा कुणाचा पळ येतो. आई माझ्या त्या लक्ष्मीचा पदर जरीचा लोळ येतो गलोळ येतो. आई माझ्या त्या मरगोबाईचा पदर जरीचा लोळ येतो गलोळ येतो. गावाच्या खालईता बाई, गावाच्या खालईता गाडा कुणाचा पळ येतो. आई माझ्या त्या लक्ष्मीचा पदर जरीचा लोळ येतो गलोळ येतो. आई माझ्या त्या मरगोबाईचा पदर जरीचा लोळ येतो गलोळ येतो. आई आले मरुगबाई तिनं येशीत दिल ठाण, रतन लिंबासाठी अडविला
बागवान ग बागवान.
लिंबासाठी अडविला बागवान ग बागवान. आई आले मरुगबाई तुला जाण या कुठवरी. आई आली मरुगबाई तुला जाण कुठवरी, तुला जाण ग कुठवरी, वाडा भक्ताचा तिथवरे ग तिथवरे. तुला जाण या कुठवरी, वाडा आईवचा तिथवरे ग तिथवरे. आई आली मरगुबाई, आई आली मरुगबाई, एवढी अशी वळाची घडी.
वती.
आई आले मरुगबाई तिला बसाई बसकार, बाई मी टाकीला तळवट, मी का बरं ते
मळवट ग मळवट.
आई तू गेल कशामी तुझा सेंदराचा माता. आई आली मरुगबाई तुझा सेंदराचा माता.
बाय सुखीर
मंगळवारी पाया पडतो येता जाता ग येता जाता.
सुखीर मंगळवारी
पाया पडतो येता जाता ग येता जाता.
हे लिंबायाची बाई बाजी राग कशाच्या
कारणाला,
आई माझी तू
मरुबाई तुझी वटी ग भरण्याला ग भरण्याला.
आई माझी तुला
बाई तुझी वटी ग भरण्याला ग भरण्याला.
लक्ष्मीला या
झाली थोडी मरुबाई भोळा भगत हात जोडी ग जात जोडी.
आई माझी